अशी कशी विसरून जातं गौरी तू? ह्या गोष्टी विसरायच्या होय का? ह्या ह्या गोष्टी विसरायच्या होय काय? तू पहिलेच काऊन नाही सांगितलं, पहिलेच काऊन नाही सांगितलं? चाललो गेलो असतो. हम्म
अहो गोल्याजी, माय ध्यानच नाही राहिलं. मला काय माहित, मला वाटलं वीस तारीख आहे, वीस तारीख आहे, पण दहाच तारीख होती. माझ्या ध्यानच नव्हतं गोल्याजी, ध्यानच नाही राहिलं. लग्नाच्या गडबडीत ये ते या गडबडीत कधी माझ्या ध्यानच नाही राहिलं गोल्याजी.
काय ध्यानच नाही राहिलं म्हणतो, सगळं ध्यानात राहायचे तू या. तू जाणून बुजून करतो सगळं, तू जाणून बुजून करतो सगळं. मागच्या वेळेला अर्ध्या रात्री जावं लागलं हा, तरी तुझ्या अद्दल घडली नाही काय? तर दहा तारीख सांगितली होती चेकअपची, तर आता वीस तारीख येऊन गेली, दहा दिवस जास्त झाले. काही जे कमी जास्त झालं तर तुला नाही पाहिजे काय? तुला बाळ नाही पाहिजे असं तर तसं स्पष्ट सांगून दे. हा, तू आई अजून भडकवते का तुले? हा, अजून त्या डोक्यामध्ये काही भूत भरवत असन तर तू मग तशी करतं तर सांगून दे आताच, आताही काढता येते, काही टाइम नाही झाला. हम्म समोर चालून अशी लापरवाही करशील तू, बेजबाबदारपणा करशील तर समोर चालून त्या बाळाला भुगाता लागन, त्याच्याबरोबर आपल्याला बी. म्हणून गौरी तू लापरवाही करू नको आणि चांगल्यानं चांगल्यानं इलाज घेन, चांगल्यानं ट्रीटमेंट घेन, चांगल्यानं राह तू. हो, कोण्या दुसऱ्या लोकांच्या दुसऱ्याच्या त्याले पोसा नाही लागणार माय लेकरू. हो, कोणी तुले म्हणत असन, कोणी तुले चढवत असन तर त्याच्या म्हणण्यावर तू करू नको. तू माय माय आई मी म्हणतो ना, हा माय ऐक तू.
आता इथं आपल्या मनामध्ये मयाई कुठून आली? हा, काही बी झालं तर मयाईलेच म्हणत टाकता तुम्ही. अहो, मयाईनं तवाच सोडलं, आता नाही म्हणत मयाई काही. आता सदाई सदाई असं म्हणू नका. तर तू आई म्हणते तू आई म्हणते, मयाईने मधात आणत नको दादा कोणत्याही गोष्टी म्हणजे बोलायची. आता सांगतो मी. हो, मी भुलली म्हणलं ना, विसरली, विसरून गेली मी, नाही राहिलं मला याद. तर आता काही एवढं बिघडलं नाही, आजही जाता येते. आज चला चेकअप करून येऊन जाऊ.
नाही मी पहिले म्हणून करू काय, मी तुझ्या आईले आणू का म्हणतात पहिले कोणतेही आपले झगडे होय तर मी गोष्ट काढू काय? पण आता याच्यामध्ये पहिले तुझ्या आईनं तुझे मन हुबकवलं होतं ना, मन भटकवलं होतं ना, काढून टाक आताच नाही पाहिजे असं तसं म्हणून वाटलं का अजून तुझ्या आईनंच भूत भरलं का तुझ्या डोक्यात बा, असं वाटलं मला.
आता तुमच्या डोक्यातून भूत काढून टाका. आता मयाई काही नाही म्हणत, ते तवाच म्हटलं मयाई ना, आता काही म्हणत नाही मयाई. हो, बिलकुल काही म्हणत नाही मयाई. आता सांगतो तुम्हाला, तुमच्या डोक्यातलं बी भूत काढून टाका तुम्ही, नाही तर काही होऊन जावं आपण या आणि तुम्ही इल्जाम मा आईवर लावा. मा आईवर इल्जाम लागला नाही पाहिजे कोणत्याच गोष्टीचा. आता सांगतो तुम्हाला.
ठीक आहे ठीक आहे, टेन्शन नको घेऊ जास्त. बरं मग आज चालतं काय? चल मग कर तयारी पटकन. आराध्या कुठे आहे?
बाहेर आहे.
राहू दे तिला आईजवळ, चल पटकन कर तयारी, चल दाखवून येऊ, चेकअप करून येऊ.
काय चालू आहे गडे यायचं दोघाच? मग येई मग येईन तू येई तू येई ऐकू येऊन राहिलं बापा. गोल्या, गौरी, का वय? तुले नाही व, तू ये इकडे ये, बस, जाऊ नको तिकडे. काय वय रे गोले? हा गौरी, काऊन काय झालं?
आई पाय पायीची लापरवाही पायीची, एवढं रातोरात दवाखान्यात घेऊन गेलो होतो पोटासाठी, दिवसभर भरती ठेवलं तरी हिची लापरवाही बंद नाही झाली, चालूच आहे.
काऊन काय झालं? काऊन तब्येत नाही का तिची बरी? हा व, गौरी, काऊन व, काय झालं व? हा आई एवढं काही नाही झालं, एवढं काही नाही झालं. हे गोल्याजी हे गोराजीचे बाबा कधी जास्तीच टेन्शन घेते, एवढं काही फरक नाही पडला काही.
अरे एका मिनिटानं फरक पडते तर दहा दिवस जास्त झाले तरी फरकच नाही पडला म्हणतं. हा टेन्शन घेऊच नाही म्हणतं, काऊन नाही घेऊ मी टेन्शन? माझ्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न आहे. हो तो चांगला आला पाहिजे या जगामध्ये, चांगला जगला पाहिजे, त्याच्या पायावर उभं झाला पाहिजे असं वाटते मला. तेव्हा काय आणि टेन्शन घेते म्हणतो.
मला समजू द्या काय होय तर, मला स्पष्ट समजायला तर येऊ द्या काय होय तुमचं, कायच्यासाठी तुमचे वादविवाद होय तर. आई का
थांब तू थांब, सांगतो मी आईले.
सांगा बापा, काय बापा पागल माणूस, एवढं एवढं मोठं टेन्शन.
आई हिची दवाखान्यात चेकअपची तारीख होती दहा. हा दहा तारखेला चेकअप होणार होतं हिचं. चेकअप होऊन काही मेडिसिन दवा देणार होते ते लोक, काही त्यांना दिलं असतं, काही इन्स्ट्रक्शन दिलं असतं. हा तर दहा तारखेचे तर चेकअप होतं तर इले याद नाही आहे. आत्ता म्हणते ते गोलेजी माय चेकअप होतं दहा तारखेले, आजची तर वीस तारीख आली. हा आता पाय तर लापरवाही नाही होय तर हे काय होय? मग हिला दहा दहा तारखेला सांगायला नाही पाहिजे होतं, मग दहा तारखेला गेलो नसतो, चेकअप केलो नसतो. हा दहा दिवसात काय प्रोग्रेस झाली असं आता? दहा दिवसाच्या पहिले काय मेडिसिन देणार होते ते, असं काही समजायला येते का मग दहा दिवसाच्या बाद?
काही नाही होत त्याले, काय होते रे त्याले, आता चेकअपच करायचं आहे ना हर दोन तीन महिन्यानं, हर महिन्याला त्याले चेकअपले बोलवून आता दहा पाच दहा दिवस जास्त झाले तर काय होते, काही फरक नाही पडत त्याले. हो दहा दिवसानं काही लय मोठा नाही होऊन गेला तो लेकरू. हो काही नाही फरक नाही पडत, एवढा नको टेन्शन घेऊ. जाय कामाला जातं काय तर. झालं का हो गौरी, डब्बा झाला? धाड्याला कामाला जात असन तर तू टेन्शन नको घेऊ रे एवढा.
काय आई तू बी टेन्शन नको घेऊ म्हणतो. मग अशी दवा पाण्यामध्येच तर लापरवाही नाही करायला लागत, लेकरं पोटात असतानाच तर चांगली केअर घ्यावा लागते, तर मग बाहेर तंदुरुस्त राहते. मग पोटामध्ये आपण केअर नाही घेऊ, मेडिसिन नाही घेऊ, चेकअप नाही करून पोटातल्या पोटात त्याला काही बिमारी असली मग आल्यावर बिमारी झाली तर मग हा आणि गोळ्याची कमी झाली, कोणत्या औषधाची कमी झाली तर डॉक्टर सांगते, आपल्याला माहित राहते काय? मग कोणाला भोगायला लागन बादमध्ये? त्या लेकराला बिचारायला, त्याच्याबरोबर आपल्याला बी. म्हणून म्हणतो व्यवस्थित सगळं प्रेग्नेन्सीमध्ये जे जे वस्तू जे जे लागते, जे जे आवश्यक आहे ते सगळं केलं पाहिजे.
हो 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 करतो ना, सगळं करते ते. हो हो आता मी घेऊन जाईन तिले उद्या, बस मी तिले उद्या दवाखान्यात घेऊन जाईन, तू नको टेन्शन घेऊ, मी घेऊन जातो तिले, उद्या घेऊन जाईन मी. तू जाय कामाला जाय, जातो का नाही जात तो.
आता नेतो म्हणतो, आता जातो म्हणतो तिला घेऊन आता.
आज आता मी हळदी कुंकूचा कार्यक्रम करतो म्हणतो. गौरी तुला वाटते का आवश्यकता आजच जावं लागेल म्हणून? उद्या गेली तर नाही चालेल काय? आज आपण हळदी कुंकूचा कार्यक्रम करून घेऊ. हं? हा करून टाकू ना हळदी कुंकूचा कार्यक्रम.
हेच आवाज म्हणते पैसंदा माय.
मग काय म्हणू, आता एका दिवसाने बिघडून गेलं काय?
एका दिवसानं बिघडत असलं तर एका मिनिटात बिघडते.
गोल्या हे पाय, असा निगेटिव्ह थिंकिंग नको ठेवू, बी पॉझिटिव्ह. काय म्हटलं, हर परिस्थितीमध्ये पॉझिटिव्ह राहत जाय, पॉझिटिव्ह बोलत जाय, सकारात्मक बोलायचं, काही नाही होत. दहा दिवस ना चेकअप नाही केला तर चालते, तिला प्रॉब्लेम नाही ना, आता सगळं सुरळीत आहे, बरोबर आहे सगळं तिचं, तर तू टेन्शन नको घेऊ. तो येणारं बाळ स्वस्थ हेल्दी गोंडस बाळ होईल तुला, काय टेन्शन नको घेऊ. मी उद्या घेऊन जाईन तिले दवाखान्यात, तू पाय तू एक काम.
बरं ठीक आहे आई, आता तू आहे ना आई म्हणून मला टेन्शन नाही बिलकुल, नाही तर आई माय तर दिमाग काम नाही केलं असतं माय. हो तू नाही राहिली असती तर.
मी काऊन नाही राहिली असती का? आताच्या आता बादच्या बाद मारतं काय मले? हा
नाही अ, कदाचित तू गावाला गेली असती, कुठं गेली असती, इथं नाही राहिली असती असा म्हणतो आई. काय तू बी गलत अर्थ पकडतो. बांधला का डब्बा माया? का भुलली? पोया गिया बांधल्या ना त्याच्यात? का पोया बांधणं भुलली, भाजी टाकली आणि पोयाच नाही टाकली?
हो बांधला आहे जा, पोळ्या बी बांधल्या आणि भाजी बी भात बी ठेवला, जा घेऊन चालले जा, तिथंच ठेवला आहे ओटल्यावर.
अ, बरं आई ठीक आहे, मी जातो मग आता. हं?
हो हो जाय जाय. लक्ष देत जाय ना गौरी, कोणत्याही गोष्टीवर तारखीवर लक्ष देत जाय. आता त्याच्या देखत मी बोलले नाही, हा त्याच्या देखत तुले जास्त बोलली तर तू अजून लबर रबडासारखं तो ओढते अजून, हा तो चेडा लावते अजून, म्हणून मी त्याच्या देखत बोलली नाही. तर बरोबर आहे त्याची गोष्ट बी बरोबर आहे. हा टायमावर झालं पाहिजे सगळं. काय म्हटलं, काय ध्यान कुठं राहते तुझ्या गौरी?
आई आ, ध्यान राहते माय, पण कधी आता ह्या लग्नाच्या गडबडीत ना माझ्या ध्यानच नाही राहिलं. हो त्याच्यानं होय बोलून गेली तर काही फरक नाही पडत ना आई. मग आता उद्या गेलं तर होते ना, तेच आहे. दहा दिवसानं काही एवढा मोठा फरक पडते काय?
नाही दहा दिवसाने एवढा फरक नाही पडत. मग कोणत्याही गोष्टीमध्ये म्हणतो जराशी सतर्क राहत जाय, ध्यानपूर्वक राहत जाय, बेजबाबदार नको राहत जाऊ, जबाबदारीनं काम घेत जाय. आता एका लेकराची माय आहे, आता दुसऱ्या लेकराची माय होऊन राहिली. हा बेजबाबदारीपणा आता सोड, आता जबाबदारपणे वाग. आता आता मी आहे तर मी सांभाळून घेतो, आणि मी नसली मसली म्हणजे मग मग तर तुलेच सांभाळणं आहे ना सगळं, सगळं तुलेच सांभाळणं आहे, तर मग कशी सांभाळशील म्हणून म्हणलं.
होते मग आई, सगळं होते, परिस्थिती सगळं शिकवून देते, तसं काही नाही.
ते तर आहेच म्हणा, माणसाले परिस्थिती शिकूनच देते. कोणत्याही परिस्थितीत माणूस काही मरत नाही, उठून उभा होतेच एकटाही राहायला. बरं सोड आता ते सगळं, आता उद्या चाललो जाऊ दवाखान्यात. आणि आता हळदी कुंकूचा कार्यक्रम आपण ठेवू आपल्या घरी. तर तू आईले बोलावचं काय, बोलव काय असं का टाइम तू आईले येईन काय, बोलव काय?
पहा तुम्ही आई तसं बोलून पहा, तुम्ही फोन करून पहा, जसं येता येईन तर येईन, नाही तर मग नाही म्हणून पहा तुम्ही फोन करून.
हो ना फोन करून देतो, येईन तर टाइम असन तर येईन. इकडे माईले बी फोन करून देतो, मा भाऊजाईले बी फोन करून देतो, येतीन नाही का. मग गावातल्या नाही ते आले दूरचे तर आपल्या गावातले गावातलेच होते. हम्म.
नाही तर काय आई, आपण आता दरवर्षी काय येते म्हणा माई येते, पण आपण दोन दिवसा पहिलेच सांगत होतो, तर मग ये आता तुम्ही टाइमावर सांगा तर मग काही भरोसा नाही माई यायचा.
पाहू आता टायमावरच झाला ना तयार आपलं बी, पाहू आता येते काय तर. फोन करून देतो, माईले बी करतो, मा भाऊजाईले बी करतो, आणि इकडे बी इकडे बी माय भाऊजाई तिले करतो. दोन तीन ठिकाणी फोन करून देतो आणि मग इकडे गावात जातो.
आई तुम्ही असं करा, सगळ्यात पहिले फोन करायच्या पहिले कांता मावशीले सांगून द्या, नाही तर कांता मावशीले दुसरं कोणी सांगून देईन ना तर अजून राग येईन कांता मावशीले, तर मला नाही सांगितलं बा म्हणून, तर त्याला पहिले सांगून द्या, मग फोन लावा, असं करा.
हो असं करू, नाही तर पहिले फोनच लावून देतो ना वा, मग कांताले सांगायला जातो ना गावात, सगळ्याला सांगून देतो तिकडले तिकडेच. आता कांता सांगू मग अजून घरी येऊ, मग फोन लावू का दहा हेरधाऱ्याच मारू काय.
तसं करा मग, फोन लावून द्या पहिले आणि मग कांता मावशीले पहिले सांगता, पण गावातून सगळ्यात पहिले कांता मावशीच्या घरी जाता, मग बेबी आत्याच्या घरी आणि मग बाकीचे सगळे, है ना?
हो बेबी आत्याचं काही एवढं टेन्शन नाही म्हणा, ते काही कानी मानी धरत नाही कोणत्याही गोष्टी. कांताच आहे बापा जरासा, तिच्या मनात आहे मन मुठाव थोडासा.
हो तेच तेच म्हणतो आई, सांगून दे आता. माझ्या संग बसल्या पण बरोबर बोलल्या नाही, बोलल्या म्हणा तशा खुलून बोलल्या, पण जशा पहिले बोलत होते तशा नाही बोलल्या कांता मावशी.
हो काय, राग आहे तिच्या मनात, आता पैसे नाही दिले ना तेव्हा म्हणून थोडासा राग आहे तिच्या मनात, मिटून जाईन धीरे धीरे. हॅलो हम्म शोभा, मी शांताबाई बोलून राहिली.
हा बोला बोला.
हम्म शोभा, आपल्या घरी म्हणतो आता आज हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आपल्या घरी, तर येऊन जाय बरं तू आईले घेऊन राधाले घेऊन येऊन जाय बरं, आज चार वाजेपर्यंत येऊन जाय. हा ठीक आहे बाई. आता बोलली तर म्हणता भाऊजाई बोलते, आता वेळेवर सांगा लागते काय? दोन तीन दिवसा पहिले काऊन नाही सांगितलं? आता वेळेवर कशी काय करू मी? आ तुमचे भाऊ गेले ड्युटीवर, मी त्याच्या मागून आता तुमच्या घरी येऊन जाऊ काय? जाणे येणं होऊन जाईन तर आजच.
तर वेळेवरच ठरवलं, मा भावाला फोन करून सांगून दे ना बाईच्या घरी जातो म्हणून, आईले घेऊन राधाले घेऊन येऊन जाय तू. काय म्हणते तू? हा येतं का? येऊन जाय, ये लवकर ये बरं, चार वाजेपर्यंत ये, आईले घेऊन राधाले घेऊन येऊन जाय. हा बरं बरं ठीक आहे, मी फोन करतो तुमच्या भावाले आणि सांगतो तशी त्या आईले जातो म्हणून, आणि मग घेऊन जातो आईले घेऊन. हो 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 ये मग चल. ताणूनच बोलते, हा कपाळावर आटे आणूनच बोलते नस नसी. हॅलो हा वहिनी, मी बोलतो शांताबाई. अरे बोला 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 बाई बोला, लय दिवसाचा फोन केला बापा बापा. हा याद नाही येत का तुम्हाला भावाची आणि वहिनीची बापा आणि भास्याची? आणि घड्या दिवसाच्या बाद फोन केल्या. बोला बोला, काय म्हणते तिकडे थंडी गिंडी?
नाही वहिनी तसं नाही, आठवण तर राहतेच म्हणा, हर घडी तुमची आठवण येते, पण आता फोन करायला निमित्त पाहिजे. हम्म तर आज हे निमित्त भेटलं का बा हळदी कुंकूचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे आज, तर तुम्ही या बरं आपल्या हळदी कुंकवात या, तुम्ही चार वाजेपर्यंत पोहोचा आपल्या घरी. हा
असं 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 हळदी कुंकूचा कार्यक्रम, बरं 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 ठीक आहे. आता तुमचे भाऊ घरी आले म्हणजे मी त्याले बोलतो आणि तशी मग निघून जातो तुमच्या घरच्यासाठी आणि पोचतो. हो हो ठीक ठीक, बरं बरं ठीक आहे
ठीक आहे मग वहिनी, ठीक आहे, या मग. हा ना या मग, हा वाट पाहीन मी तुमची.
हा नक्की वाट पहा वाट पहा, मी येतोच, नक्कीच येतो, वाट काही पाहू नका, येतोच मी. हा तुम्ही फक्त तयारी करा, येतो मी. हो
बरं वहिनी ठीक आहे मग, चला ठेवतो. हा या तुम्ही.
हो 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 ठेवा मग.
पाय हे कोणती बाई वय मग माया आवाज ऐकल्या बरोबर हसत हसत बोलायला लागली. आणि एक माई भाव जाय शोभा, हा अशी ताणून बोलली जशी काही जशी काही तिले जीवार आला फोनवर बोलाले. मा ना माया फोन पाहिल्याबरोबर तिले काही मोठं जीवार आला काय झोमल्यावानी बोलली ते. मग कोणती हे परखे परवडले मग तर सगळ्यापेक्षा. चल जाऊ दे, ह्या सगळ्या गोष्टी दिमाग खराब नाही करा. आता कांताच्या घरी जातो बापा, तिले देतो सांगून, मग बेबीबाईच्या घरी, मग सगळ्याले देतो सांगून बापा फटकन.
तुझ्या बहिणीच्या घरी तर हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, तुला सांगितलं? हं?
कोणा सांगितलं तुम्हाला हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे म्हणून? तुम्ही कुठून ऐकलं? हा मला तर नाही माहित, मला सांगितलंही नाही तिनं.
अरे मला माहित झालं, त्या सरपंचाच्या इथं रिसेप्शन पार्टी बुधवारी ठेवणार आहे आणि दोन दिवस हळदी कुंकू आहे. एक शांताबाईच्या घरी आज आणि उद्या इंदिराबाईच्या घरी, ह्या दोन घरी हळदी कुंकूचे कार्यक्रम आहे आज उद्या. तर मला माहित झालं, सांगितलं मला माणसाने. मला काय माहित नाही होत कांता, तू राहतं घरात चुलीपाशी बसली, तुला काही माहित नाही होत. मला सारं माहित राहते कांता, गावातली गोष्ट आणि गोष्ट मला माहित राहते. हा आज कार्यक्रम आहे ना हळदी कुंकूचा तुझ्या घरी, त्या बहिणीच्या घरी, तुला नाही सांगितलं? हा
हो काय कोणा सांगितलं तुम्हाला ते तर सांगा.
ऐकलं मी, आता बायकाईनं तर नसन सांगलं मले, माणसाच्याच तोंडून ऐकलं मी कोणत्या. आता होऊनच राहिल्या गोष्टी गावभऱ्यात. हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी रिसेप्शन लंबवलं, हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी रिसेप्शन लंबवलं, अशा गोष्टी होऊनच राहिल्या. तो माहित झालं मले.
हो काय असं आहे काय? मला नाही सांगितलं बापा शांताबाईनं, आणि नाही इंदिराला सांगितलं बा. जाऊ दे, नाही सांगत नाही सांगत काय, जाऊ दे तिकडे,
नाही पण तरी कांता सांगायला पाहिजे तुले तुझ्या बहिणीनं. हा एवढी काय दुश्मनी आली का बा तुझ्या संग, एवढी दुश्मनी?
जावं तिकडे, काही बी दिमाग खराब नको करा. कायची दुश्मनी? आज आहे सांगन ना, आज आहे ना हळदी कुंकू, रातच्या नवसन सांगन ना त्यामध्ये. नाही सांगन उद्या, उद्या हळदी कुंकू झाल्याच्या नंतर मग उद्याचा दिवस निघाला का मग समजायचं का मला नाही सांगलं. आता हाय ना अजून बाकी, सांगन मला ते. तुम्ही काय दुश्मनीची गोष्ट घेऊन बसले काहीतरी, जा तिकडे.
अरे तुले नाही समजत कांता, मला सगळं समजते. म्या पाहिली दुनियादारी, तुले काय समजते? बसली राहतो तुलेपाशी, काही माहित नाही राहत तुले.
हा तुमचा स्वयंपाक करत बसली राहतो चुलीपाशी, तुमचं लेकरू सांभाळत राहतो, म्हणून तुम्हाला बाहेर भटकाल नाही भेटत.
माझ्यासाठी करतो स्वयंपाक, तू नाही खात, लेकरू तू नाही वय.
कांता कुठं आहे वा? पा आली माझी बहीण आली ना सांगाले मले हळदी कुंकवाले आमंत्रण देवाले आली. आणि पहिलेच आपले चितूर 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 कुतूर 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 चालू होतं तुमचं काहीतरी. आ ये वा शांताबाई, ये इकडे, हा मी बसली इकडे स्वयंपाक घरात बस ना. हो जवळ काऊन चालले गेले व मी आली तर उठून. हम्म जाऊ दे ना, तसे बी पहिलेपासून शांताबाई तू आली का हे उठूनच चालली त्या समोर टिकतेत का हे, त्या समोरच त्या सामनाच नाही घेत हे, लय लाजते, लय समोर सरमते तुले. हो जवळ होय म्हणून सरमते. बरं ठीक आहे, आता हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे आ आपल्या घरी, तर येऊन जा जो. हं?
हा हो येऊन जाईन ना मी. अजून कोणा कोणाला सांगितली तर? आईले सांगितली, शोभाले आणि माईनीले सांगितली, आणि इकडे आपली ये लाला भाऊच्या घरची तिला सांगितली, आणि गावातल्या बाया सरे तू बेबी बाई. हो अजून कोणाला सांगशील? बरं ठीक आहे येईन मी. बस ना वा, चहा मांडतो ना. नाही आता चहा पित बसत नाही मी, आता सगळ्याला सांगून देतो ना. आणि जातो बाजारात वानाचं सामान आणाले. वानाचं काय आणा लागते ते नाही बोलली, वानाचं आणतो ना.
हॅलो, मी म्हटलं ना तुला शोभा, मी ऑफिसमध्ये असल्यावर मध्ये फोन नको करत जाऊ. त्या डोक्यात एक गोष्ट बसत नाही का? फिट नाही होत का एक गोष्ट त्या डोक्यात? काऊन तेच ते गलती बार बार करतो तू? हा
हो माहित आहे मला, पण गरज पडल्यावर बी फोन नाही करू. हा इकडे मरूनही जाईन, लुटूनही चाललं जाईन घर, तरी फोन नाही करू तुम्हाला.
काऊन मरून राहिली का तू? हा कोण काय चोरी झाली का आपल्या घरी? आता एवढी अर्जंट फोन करून राहिली, काय झालं? हा
हो मरतो ना आनंदपुरात जाऊन, म्हणतो आनंदपुरात जा लागते. आता तुमच्या बहिणीचा फोन आला होता तर ये म्हणे शोभा म्हणे, हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला म्हणे, तर ये म्हणे आईले घेऊन ना राधाले घेऊन ये म्हणे. तर तेच त्याच्याचसाठी तुम्हाला फोन करून राहिली, तर तुमचं तोंडच फुगलं.
काय ते तोंड फुगलं? बोल. हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला जावाचं आहे का? मग जा ना मग, त्याच्यात सांगायची काय गरज आहे? तर माहेरी जातो तेव्हा नाही सांगून जा, तेव्हा कशी चालली जातो आणि तिथं गेल्यावर फोन लावतो मी आली म्हणून. हा आता फोन लावून सांगून राहिली म्हणजे चालली जाय, दादाले घेऊन जा आणि आईले घेऊन जा, चालली जाय. मग मी इकडून डायरेक्ट उद्या येतो मग मी उद्या, नाही तर येऊन जाता तुम्ही दोघी. बाबा आहे ना घरी? बाबा आहे ना? हो
हो नाही तर चालली गेली असती, सांगितलं नसतं तर तुम्हीच अजून कायले गेली न कायले गेली केल्या असत्या. हा म्हणून मी फोन करून सांगून दिली. चालली मग मी हा राधाले घेऊन, तुमच्या आईले घेऊन.
जाय जाय जाय.
आई आताच्या घरी जावं लागते का?
हो राहायला नाही जावं लागत तिथं, एवढी खुश होऊन राहिली. आज जावं लागते ना, उद्या सकाळीच ना वापस यावं लागते. हो चल जा, तू आजीला बोलव ना.
हा आई, आजीला बी घेऊन जाऊ का?
हो
आताच्या घरी जावं लागते, आताच्या घरी जावं लागते.
आरामानं जाय, कायले एवढी खुश होत, खजाना भेटते का तिथं गेल्यावर?